The risk of flooding, पुण्यातल्या पूरपातळ्या खाली आणण्या. परंतु याच्यात एका कोपऱ्यात असंही म्हणलेलं आहे, riverfront is not a flood control scheme and as such it is not supposed to provide greater protection to the areas on river bank. मग आपण हजारो कोटी रुपये कशाला खर्च करतोय? हे ज्याच्यात फर्स्ट ऑब्जेक्टिव्ह, पहिलं उद्दिष्ट तुमचं पूरपातळ्या खाली आणणं आहे, तिथे कोपऱ्यात कुठेतरी एक छोटा पॅराग्राफ आहे की यामुळे पूरपातळ्या खाली येतील याची आम्ही शाश्वती देत नाही. हे आजपर्यंत आम्ही प्रत्येक वेळेला सांगितलेलं आहे, परंतु महानगरपालिकेकडून एकदाही सामान्य नागरिकांना कुठल्याही इंटरॅक्शनमध्ये कम्युनिकेट झालेलं नाहीये. नगरसेवकांना पण हे कम्युनिकेट केलेलं नाही. आणि याचाच मुळे मुठा नदीची पातळी ही रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट होण्याच्या आधी 544 मीटर दाखवलेली आहे, 544.32, आणि रिव्हरफ्रंट झाल्यानंतर त्याच प्रवाहाला ती पातळी 545.85 जवळजवळ 5-5.5 फुटांनी वाढते, असं हे प्रकल्पाचा अहवालच म्हणतो. म्हणजे आपण काही म्हणायची गरजच नाहीये, प्रकल्पाचा अहवालच दाखवतो की या प्रकल्पामुळे पूरपातळ्या वाढत आहेत. या प्रकल्पाच्या बाबतीत आम्ही नॅशनल ग्रीन ट्रायब्युनलमध्ये केस केली. नॅशनल ग्रीन ट्रायब्युनलने सांगितलं की तुम्हाला याची पर्यावरणीय मंजुरी परत घेण्याची गरज आहे, परंतु सिया म्हणून जी अथॉरिटी आहे, State Environment Impact Assessment Authority, त्यांनी ह्या प्रकल्पाची पर्यावरणीय मंजुरी नाकारलेली आहे आणि ती परवानगी नसताना सुद्धा महानगरपालिकेतर्फे हे काम रेटून चाललेलं आहे. इथं सियाच्या मिनिट्समध्ये स्पष्ट म्हणले, SIA after deliberation decided to defer the proposal. एवढंच नाही, गेल्या महिन्यात हायकोर्टाने एक महत्वाचा आदेश दिलेला आहे पुण्याच्या संदर्भात. हायकोर्ट काय म्हणतं, चीफ जस्टिस समोर ते हिअरिंग झालं होतं आमचं PILचं. Demarcation of floodline in an urban area or a city like Pune assumes importance for the simple reason that in case any development activity is permitted, पहा हायकोर्टाचे शब्द, in case any development activity is permitted by the municipal body of such an urban area in the flood zone of any water channel like river etc., the same results in reducing the flood carrying capacity of such a water channel, which ultimately is the cause of flood. To ensure that the earth continues to remain habitable, see, to ensure that the earth continues to remain habitable, it is thus very necessary to appropriately and correctly demarcate the floodline of water channels, failing which the inhabitants of the area may face problems beyond remedies. हे इतक्या स्पष्ट शब्दात माननीय उच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे. आणि हे त्यांचे निर्देश आल्यानंतर जेमतेम एक महिन्यात आपण या सगळ्याचे परिणाम अनुभवतोय. त्यामुळे काय आहे पिक्चर आहे हे सगळ्यांना माहिती आहे, नवीन काहीही झालेलं नाहीये. याच्या मागची कारणं मी तुम्हाला सांगितली की रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट आणि मेट्रो या दोन्हीमुळे पूरपातळ्या त्याच्या अपस्ट्रीम साईडला वरच्या बाजूला खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेल्या आहेत. कित्येक घरं पाण्याखाली गेले, मजलेच्या मजले खाली गेलेली आहेत. आता पुढे काय करायचं, कोर्टाने निर्देश दिलेले तेही मानले जात नाहीयेत. आता याच्या पुढे काय करायचं हे पुण्याच्या नागरिकांनी ठरवायचं आहे. आदित्यजी, माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही या बाबतीत आम्हाला मार्गदर्शन करा. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. आज हा विषय काही नवीन नाहीये. आपण साधारणपणे 2-2.5 वर्ष या विषयांवर अनेकदा चर्चा केलेली आहे. आणि आजचा जो पूर आपण पाहत आहोत, आजच्या ज्या व्हिजिट झाल्या आमच्या आणि त्यानंतर सतत एक आम्हाला कानावर येत आहे की अर्थात प्रशासनाने मला सांगितलं नाही, वेळेवर भोंगे वाजले नाही, किंवा जो काही पुराचा पाण्याचा प्रवाह होता तो एवढा जास्ती होता की तेवढं सांगितलं पाणी सोडण्याचं आणि किती जास्ती सोडलेलं आहे, हा एक विषय झालाच. तरी देखील सारंगजी, आपण जे आता आम्हाला प्रेझेंटेशनमध्ये दाखवलं, जो राडारोडा टाकलेला आहे, जो डेब्री टाकलेला आहे, भिंतीकडे आम्ही पलीकडे पाहिलं तर सगळीकडे त्या नदीच्या पात्रामध्ये अनेक ठिकाणी आम्ही पाहतोय की डेब्री डम्पिंग एवढं भयानक प्रकारे झालेलं आहे की ते पाणी थांबणार तरी कसं आणि तिथे आपण अडू कसं शकणार, हा एक विषय झालेलाच आहे. मुद्दाम आज इथे येत असताना मी सांगितलं नुसतं पाहणी दौरा नको, कारण अनेक राजकीय लोक पाहणी दौरा करतात, पूर परिस्थिती किती झालेली आहे, कुठपर्यंत पाणी गेलं, मग स्थानिक लोकांशी चर्चा करतात, मग आम्ही एखाद्याला कोणाला तरी फोन लावतो अधिकाऱ्यांना, मग तो फोन कॉल व्हायरल होतो, हे सगळं होत असतं. पण आज हा प्रकार आपल्या शहरात घडत असताना आज मी मुद्दामून सारंगजींना 2-3 दिवसांपूर्वी फोन केला आणि सांगितलं की आपण जे मला सातत्याने सांगत आलेला आहात की रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट ह्या नावाखाली जो गोंधळ होता या शहरामध्ये, तो परत एकदा आपल्या प्रमुख सगळ्या पदाधिकाऱ्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आणि प्रेसला अर्थात हे तुम्ही दाखवलं पाहिजे. कारण सारंगजी, असं होतं की आम्ही जेव्हा हा विषय घेतो तेव्हा पलीकडून जो आमच्यावर वार होत असतो की हे विकासाच्या विरोधात आहेत, ह्यांना विकास नकोच आहे, ह्यांना बदल हा करायचाच नाहीये, नवीन घडवतो त्याच्या विरोधात आहोत. मला वाटतं हे स्पष्ट झालं पाहिजे कुठे ना कुठे की आपण आणि आपली टीम आणि जे पुण्यावर प्रेम करणारे सगळे पुणेकर आहेत, मग त्याच्यात इंजिनियर्स आहात, अर्बन प्लॅनर्स आहात, कोणी आर्किटेक्ट आहे, कोणी प्रतिष्ठित नागरिकांचा, मला वाटतं मागच्या मागच्या वर्षी आपण एक परत एकदा इथे सिम्पोजियम घेतलं होतं, थोडी कॉन्फरन्स घेतली होती. हे कोणी विरोधात नाही येत ना पुण्याच्या ना पुण्याच्या विकासाच्या आड कोणी येते. पण मुख्य गोष्ट हीच आहे की आपण आज जे प्रेझेंटेशन दाखवलं हा धोका खरा आहे, हे लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. लोकांच्या मनामध्ये हे पक्क बसवणं गरजेचं आहे की जे आपल्यासोबत होत आहे ते आपल्याला धोका आहे, धोका आहे, इथे विकास नाही तर विनाश होत आहे रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटच्या नावाखाली. हे लोकांपर्यंत सत्य परिस्थिती पोहोचणं गरजेचं आहे. मला आठवतं जेव्हा मी पर्यावरण मंत्री होतो, कारण परत एकदा राजकीय लोक भाषण देण्यात खूप माहीर असतात, तज्ज्ञ असतात, येऊन सांगतात की असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे. तुम्ही मला कदाचित पत्रकार म्हणून प्रश्न विचाराल की आदित्य तुम्ही कशासाठी केले. आणि पर्यावरण मंत्री असताना जेव्हा ही सगळी मंडळी माझ्याकडे आली, सारंगी स्वतः होते त्याच्यात, मला वाटतं आपण यशवंतराव चव्हाण मुंबई इथे 2-3 खात्यांचं आपण एकदा बैठक घेतली होती, तिच्यात स्वतः पवार साहेब होते, जयंत पाटीलजी होते, मी होतो, पर्यावरण खातं होतं आणि त्यांचं खातं होतं, इरिगेशन वगैरे ते सगळी खाती होती. पुणे महानगरपालिका MC पण होते तेव्हा, आयुक्त होते. आणि तेव्हा 2-4 गोष्टी ज्या आमच्या डोळ्यासमोर आल्या तेवढ्या भयानक होत्या. एक म्हणजे त्या खात्याने मान्य केलं होतं की रेड लाईन आणि ब्लू लाईन ह्या काही बांधकामांसाठी बदलल्या गेलेल्या आहेत, ही सत्य परिस्थिती आहे. ते तुम्ही RTI टाका किंवा गुगल मॅप असतं किंवा ते काय सॅटेलाइट आपलं जे पूर्ण मॅपिंग असतं ते काढून बघा. 2005चं गुगल अर्थ असेल, 2010चं असेल आणि आत्ताचं असेल, अनेक ठिकाणी जिथे पूररेषा आहेत किंवा फ्लड लाईन्स आहेत किंवा ब्लू लाईन्स आहेत. काही वर्षांपूर्वी एक RRZ river regulation zone हा कायदा होता, CRZ सारखा, ते सगळं बाजूला ठेवून आपण पाहतो नदीच्या पात्रात काही बिल्डर्सनी कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. ह्याला उपाय काय ह्याचं अजून उत्तर मिळालेलं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आम्हाला हे प्रेझेंटेशन आपण दिलं तेव्हा पर्यावरण खात्याकडून मी लगेच ही स्थगिती दिली होती या कामाला आणि सांगितलं होतं की तज्ज्ञ मंडळी जी काही सांगत आहेत त्याची उत्तरं काय ती पहिली द्या, नाही तर हे काम सुरू होऊ शकत नाही, कारण तुम्ही तुमचं काम कॉन्ट्रॅक्टर म्हणून करून निघून जाल. ते जे कोण आर्किटेक्ट आहेत बिमल पटेल म्हणतो गुजरातचे, ते काम करून निघून जातील, त्यांना त्यांचे पैसे मिळून जातील, पण पूर आला की ते कुठेही दिसणार नाहीत. खड्डे भरायला महाराष्ट्रात आपण बघतोय पोलिसांना लावलं जातं. पुराची परिस्थिती आली की आज जसं परिस्थिती झाली आहे, कोणाच्या घरी पाणी गेले, कोणाचं धान्य गेलेलं आहे, कोणाच्या गाड्या वाहून गेल्या आहेत, कोणाचं कम्प्युटर वाहून गेलेलं आहे, पण मदतीला कोणी नाही. आणि मग काही तुटपुंजी मदत यायची ती यायची, ते हे झाल्यानंतर त्यांचं सगळं पंचनामे वगैरे झाल्यानंतर. आणि तेव्हा मी हा निर्णय घेतला होता की हा पूर्ण प्रोजेक्ट ठीक आहे, पैसे आले केंद्राकडून आले असतील, टप्प्याटप्प्याने येतात, पण ह्याला स्थगिती देऊन ह्याचा सेन्सिबल पुढचा मार्ग काय आहे, योग्य मार्ग काय आहे, पुणेकरांसाठी काय मार्ग आहे, त्याच्यावर आपल्याला अभ्यास करूनच आपल्याला पुढे जायला पाहिजे. कारण साबरमतीचा प्रोजेक्ट चांगला झाला असेल दुमत नाही, पण साबरमतीचा प्रवाह, साबरमतीचं जे काही कॅरेक्टरिस्टिक आहे त्या नदीचं, त्याचं आणि मुळ्या मोठ्याचं वेगळं आहे. बरं, अपस्ट्रीम डाऊनस्ट्रीम किती धरणं आहेत, काय आहे, त्याचा फ्लो किती आहे, आजूबाजूला काय आहे, हा सगळा विचार करूनच आपल्याला नदीवर काम करायला लागतं. मुंबईमध्ये जेव्हा मुंबई महानगरपालिकेच्या मार्फत आम्ही काम सुरू केलं होतं, मिठी नदीवर असेल तर MMRDA आणि महानगरपालिका करतात, दहिसर नदी असेल, पोईसर नदी असेल, ओशिवारा नदी असेल, जगभरात कुठच्याही नदीचं काम करताना बेसिक प्रिन्सिपल एक वापरलं जातं की नदीला पहिलं रुंद करा आणि खोल करा.
तिथे त्या उलटं चाललेलं आहे. म्हणजे काही आपण अभ्यास जरी नाही केला आणि कुठल्याही पुलावर जाऊन उभं राहिलं तर आपण बघतोय राडारोडा हा टाकला जातो आणि कुठचीही नदी जी रुंद करायची असते ती अरुंद करतायत, नदीची बादली करत आहेत आणि त्या बादलीतून बाहेर पाणी येणार नाही तर काय होणार? तुम्ही कॉन्क्रीट बकेट करत आहेत त्या नदीचं. आणि तो अभ्यास आम्ही त्यावेळी अभ्यासाची पण गरज नव्हती, खरं तर जाऊन पाहणं गरजेचं होतं. आपल्याला आठवत असेल सलीम अली बर्ड पार्क, तिकडे मी स्वतः गेलो होतो, म्युनिसिपल कमिशनर, पोलीस कमिशनर सगळ्यांना घेऊन गेलो होतो, सचिन भाऊ आपण सगळे होतो आणि तिथे आपली पूर्ण शिवसेना होती आणि आपण तिकडचं राडारोडा काढून ते पूर्ण रिस्टोर केलेलं बर्ड पार्क होतं. दुर्दैवी गोष्ट ही आहे की आज परत मला सांगण्यात येते की तिथे पुन्हा एकदा सगळा तो राडारोडा टाकलेला आहे आणि ती जागा नष्ट केली. तसंच हे जे काही डेब्री डम्पिंग ह्या नदीमध्ये चाललंय बघा, आपण सगळे येऊन जाऊन असू, कदाचित आपल्याला कोणातरी चांगले फ्लॅट पण मिळू शकतात आजूबाजूच्या घरांमध्ये तिथे बांधल्यानंतर, पण असा पाऊस पडल्यानंतर आपल्या फ्लॅटमध्ये जर पाणी आलं तर काय काम आहे त्या फ्लॅटचं? पैसे कितीही कोणी कमवले तरी मग त्या पैशाचा काय नक्की उपयोग आपल्या पुण्यासाठी, आपल्या शहरासाठी? तसं पाहायला गेलं तर मी पण हात वरती करू शकलो असतो पर्यावरण मंत्री म्हणून की नाही तुम्ही तुमच्या शहराचं बघा, मी माझ्या शहराचं बघतो. पण तसं न करता सलीम अली बर्ड पार्क आपण रिस्टोर केलं आणि त्यावेळी आपल्याला हे सगळं आढळून आल्यानंतर हे जे काही त्यांनी दाखवलं, पहिलाच त्याचा होता की फ्लड कंट्रोलचा प्रोजेक्ट आहे आणि पान 25 वर दिलंय की हा फ्लड कंट्रोलची देणं घेणं नाहीये. मग दुसरं त्याच्यात होतं ते परवानगी घेत असताना CRCIची परवानगी याला मी मंत्री व्हायच्या एक वर्ष आधी मिळाली 2018 मध्ये आणि तेव्हा त्याच्यात एक सुद्धा झाडाला हात लावणार नाही असं सांगितलं गेलं होतं त्या परवानगीमध्ये. नंतर 7,500 झाडांची कापायची परवानगी मागितली, आता किती झाडं अशीच कापलेली आहेत हे आपल्याला माहिती सुद्धा नसेल. बरं काय होतं की राडारोडा टाकताना झाडं अनेकदा मरतात, कारण त्याच्या अवतीभोवती जेव्हा झाडाच्या आपण टाकतो तेव्हा मुळं त्यांना पाणी मिळत नाही, त्यांना पसरायला जागा मिळत नाही, कॉन्क्रीट आपण तिथे पोर करतो आणि हे सगळं कॉन्क्रीट ओतल्यानंतर जी आपल्या शहराची परिस्थिती होणार आहे ती एवढी बेकार होणार आहे. बरं ह्याच्यात मला वाद निर्माण करायचा नाही, पण हे जे आर्किटेक्ट आहेत त्यांनीच मला वाटतं प्रगती त्यांनीच काम केलं, त्यांनीच अयोध्येचं काम केलं असावं, त्यांनीच मला वाटतं ते सेंट्रल विस्टाचं पण काम केलंय. ह्यांना खरं तर दुष्काळी भागात पाठवलं पाहिजे, कारण योगायोग असा आहे की जिथे जिथे त्यांनी काम केलं तिथे पूर आलाय. तर ते आर्किटेक्ट जे आहेत, मी राजकारण आणणार नाही कारण आपण मंचावर आहात, आपण समोर बसल्यानंतर आम्हाला राजकीय नाव घेता येतील, पण कारण सारंगजी आणि पूर्ण त्यांची टीम जी आहे ती आतापर्यंत अराजकीय राहिलेली आहे, सगळ्या पक्षांकडे ते जाऊन आलेले आहेत, सगळे पालकमंत्री असतील, कोणी मंत्री असतील, त्यांना सगळीकडे जायची तयारी आहे, कारण ह्याच्यात राजकारण मुळीच नाही. हा प्रश्न जो आहे तो आपल्या शहराबद्दल आहे आणि पुढच्या 50 वर्षाबद्दल आहे. आत्ताचं जे राजकारण चालू आहे ते साधारणपणे 50 वर्षापूर्वी कोण योग्य कोण अयोग्य, 1000 वर्षापूर्वी जे बांधलं ते बरोबर होतं चुकीचं होतं, ह्याच्यावर सगळं चालू आहे. पण आपल्या पुढच्या 50 वर्षाचा काय, आपल्या पुढच्या 50 दिवसाचा कोणी विचार करताय का? जसं आज मी जिथे पूर आलेला त्या सगळ्या लोकांना विचारलं की प्रशासनाने पुढच्या 50 दिवसाचा तुम्हाला काही रोडमॅप दिलाय का, कारण पुढचे 2 महिने पाऊस पडणारच आहे, मग परत किती पाणी सोडणार, किती पाणी अडवणार, कुठे पाणी जाणार, ते रिटेनिंग वॉल. बरं NGT पण असा प्रकार एक झालेला आहे, पूर्ण त्यांचं सन्मान ठेवून जो काही मान आहे तो ठेवून मी सांगू इच्छितो. सरांच्या आता तिथे आम्ही पाहिलं रिटेनिंग वॉल जी होती ती NGTने तोडायला लावली.
पण जे डेब्री टाकलेलं आहे, जे डम्पिंग तिथे केलंय ते काढायला लावलं नाही महानगरपालिकेला. आणि रिटेनिंग वॉल नसताना ते डेब्री डम्पिंग तिथे झाल्यानंतर ते पाणी आत येणार नाही तर अजून काय होणार? आणि म्हणून मला वाटतं की आपण सगळे जेव्हा लोकांमध्ये जाऊ, एक जो संभ्रम निर्माण झालेला आहे किंवा त्या पलीकडून जो संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न होत आहे की हे जे काही चाललंय ते शहरासाठी चांगलं आहे, हे आपल्याला संभ्रम मोडून काढायलाच लागेल. आणि तो मोडून काढण्यासाठी ह्या टेक्निकल गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यायला लागतील, कारण तर आणि तरच आपल्या शहराचा शाश्वत विकास होऊ शकतो. विकास आणि शाश्वत विकास याच्यात खूप फरक आहे. शाश्वत विकास म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट पुढच्या 50 वर्ष 60 वर्षासाठी आपण विचार करत आहोत. आणि पावसाची परिस्थिती बदलत चाललेली आहे. आधी साधारणपणे जे 120 दिवस असायचे पावसाचे, मुंबईसारख्या शहरामध्ये ते 72 दिवसावर आलेले आहेत. पण पावसाचा जो प्रमाण आहे, जो व्हॉल्यूम होता पावसाचा, तो 120 दिवसाचा कितीतरी पटीने त्या 72 दिवसामध्ये पडतो. आता इथे पत्रकार मित्र सगळे आलेले आहेत, त्यांना पण डिपार्टमेंटकडून खूप वेळा असं होतं, डिपार्टमेंटमध्येच असं होतं. आता मुंबईत दोनदा रेड अलर्ट दिले आणि मस्त उन्हाळ्याचे दिवस वाटत होते, पावसाळ्याचा रेड अलर्ट. पण डिपार्टमेंटमधून पण आपल्याला जेव्हा माहिती मिळते तेव्हा किती वेळा आपल्याला ह्या गेल्या 2, 3, 4 वर्षामध्ये ऐकू येतं की आज 100 मिलीमीटरहून जास्ती पाऊस पडलाय, 200 मिलीमीटरहून जास्ती पाऊस पडलाय, ढगफुटीसारखं प्रमाण होतं.
काय झालं? डिस्प्ले गेले.
हे आपल्या वातावरण बदल हे सत्य परिस्थिती आजूबाजूला घडत आहे.
आवाज नाही येत.
वर्ष म्हणजे मंत्री असताना जे मी काम केलं, ह्या पूर्ण टीमनी मला मदत केली, ह्यांच्याच गायडन्सनी चाललेलो आणि पुण्यासाठी करत होतो. 2 वर्ष आम्ही इथे सातत्याने हा विषय मांडत आहोत. अनेक प्रतिष्ठित नागरिक याच्यावर बोलत आहेत, वंदनाताई देखील स्वतः बोलत आहेत.
2%
मग आता आम्ही सगळे जर काहीतरी बोलत असू तर आयुक्तांचं हे कर्तव्य आहे की इथे नगरसेवक नसताना, 2 वर्ष निवडणूक झाले नसताना तुम्ही आमचं काहीतरी ऐकणं गरजेचं आहे.
बंद झालं. 1%.
कारण आयुक्त येतात जातात, ते पुरासारखे असतात, आले की एकदम भरपूर काहीतरी वाटतं आणि मग निघून जातं. पण आजची जी परिस्थिती आहे त्याला रोखण्यासाठी आणि पुढे घडणार नाही यासाठी ह्या सगळ्या रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटच्या प्रोग्रामला पुन्हा एकदा स्थगिती देणं गरजेचं आहे. जो काही फंड त्याच्यातून आलेला आहे, आत्ता जे फ्लड एफेक्टेड लोक आहेत किंवा जिथे जिथे पुराची परिस्थिती झाली ह्याच्यावर विचार करणं गरजेचं आहे की त्यांना पुनर्विकास काहीतरी आपण करून देऊ शकतो का, क्लस्टर डेव्हलपमेंट सारखं काहीतरी करू शकतो का, रिटेनिंग वॉल कुठे करायला पाहिजे, कॉन्टूर स्टडी एक पुण्याचं झालं पाहिजे, जे आपण करत होतो पुणे क्लायमेट ऍक्शन प्लॅनमध्ये कॉन्टूर स्टडी होता की पुण्यात पाण्याचा निचरा होणार कसा. आता जे मेट्रोचं काम दाखवलं, नदीच्या पात्रात त्यांनी ते सगळं बांधलेलं आहे. कुठेही जगात तुम्हाला नदीच्या पात्रात असं बांधू देणार नाही. पॅरिसमध्ये आता ऑलिम्पिक चालू आहे, त्या नदीत त्यांनी काय करायचं दाखवलं तर त्यांनी त्या बोटी दाखवल्या, त्या इलेक्ट्रिक बोटी होत्या, महापौरांनी पोहून दाखवलं. तुम्ही मला सांगा, जो कोणी इथे महापौर निवडून येतील, जे कोणी येतील, महिला पुरुष कोणी येतील, नदीत पोहण्याची तयारी आहे का कोणाची? नाही होऊ शकत. कारण नदी स्वच्छ नाही. नदी स्वच्छता आणि सौंदर्यीकरण हे परत दोन वेगळ्या गोष्टी आहेत.
हे रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट नाही, रिव्हरफ्रंट ब्युटिफिकेशन चालू आहे, मेकअप लावणं चालू आहे. पण ह्या मेकअपमुळे काय हानी होत आहे हा विचार करणं गरजेचं आहे. आणि म्हणून मला वाटतं की हा विषय एवढाच सीमित ठेवत असताना सारंगजी आपण आणि आपल्या पूर्ण टीमने आणि जे कोणी प्रतिष्ठित नागरिक, मला वाटतं 2 वर्षापूर्वी आपण मला बोलवतो, मागच्या वर्षी पण आपण इथेच कार्यक्रम घेतला होता, वंदनाताई मी सगळे आपण होतो. मला वाटतं हा विषय आपण लावून धरला पाहिजे आणि ज्या काही तांत्रिक गोष्टी असतील त्याच्यावर काम करणं गरजेचं आहे. कारण हे जर आपण केलं नाही तर हे शहर, मला आठवतं आपण सांगितलं होतं 4 मंदिरं आणि 11 पूल तर पाण्याखाली जाणार, जर पूर आला किंवा नाही आला तरी जाणार. पण हे शहर जे आपण आतापर्यंत पाहत आलो, जे वाढतं शहर आहे, इथे एक आकर्षण असतं लोकांचं अभ्यास करायला यायचं किंवा जॉब शोधायला यायचं, या शहरात अशी जर परिस्थिती निर्माण झाली तर त्याचं भविष्य काय ह्याच्यावर विचार करणं गरजेचं आहे. आणि म्हणून राजकीय सगळे मंडळी, मी सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करीन, पाहिजे तर आपण पुढाकार घ्या, आम्हाला सगळ्यांना बोलवा, सगळ्याच पक्षाच्या लोकांना बोलवा आणि अशीच एक कॉन्फरन्स घेतली पाहिजे आपण, त्याच्यात सगळ्या पक्षांना बोलवून दाखवलं पाहिजे की जे आपण करत आहोत. वेताळ टेकडीचा जो विषय आपण तसा आत्ता तात्पुरती सोडवलेला आहे, कारण तिकडच्या स्थानिक लोकांनी भूमिका घेतली की जर तुम्ही थांबवलं नाही तर आम्ही मतदान करणारच नाही, थांबला तो विषय तिथे. पण असं ह्या पुण्याच्या आपल्या ह्या रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट बद्दल काहीतरी पाऊल ठोस उचलणं गरजेचं आहे, नाहीतर परत परत ही परिस्थिती येत राहील, आम्ही सगळे येत राहू, पण पुढे काय हा प्रश्न अनुत्तरित राहील. धन्यवाद. काय करायचं आता? प्रेस?
भाई सुन ना भाई तू.
हम्म? ते मागं जातो.
अरे मला क्वेश्चन बिश्चन करा तरी सांग.
काय झालं?